4 सप्टेंबरला दुपारी सावली वन परिक्षेत्रातील टेकाडी गावात एक थरारक घटना घडली आहे. सुनील गेडाम यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये बिबट्या असल्याची माहिती स्थानिक वनरक्षकांना मिळाली. याआधी ह्याच बिबट्यानं पोल्ट्री फार्ममधील अनेक कोंबड्यांचा बळी घेतला होता. त्यामुळे वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तातडीनं बिबट्याला पकडण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी chandrapur TTCचे डॉक्टर आणि अतिशीघ्र कृती दल घटनास्थळी दाखल झाले. अत्यंत शिताफीनं त्या बिबट्याला बेशुद्ध करून सुरक्षितपणे पकडण्यात आलंय. पकडण्यात आलेला बिबट्या मादी असून वय अंदाजे 9 ते 10 महिने आहे. या रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान सहाय्यक उपवन संरक्षक VS Tarse, doctor Kundan Podchalwar, क्षेत्र सहाय्यक NS Sidam, वनरक्षक SW Bolanwar, अतिशीघ्र कृती दलाचे शूटर मिलिंद किटे, किशोर डांगे, मनोज चावरे, अंकित पडगेवाल तसेच संजीवन पर्यावरण संस्थेचे उमेश सिंह झिरे, प्रशांत मृत्यार पवार, तरुण उपाध्याय आणि टेकाडी PRTची टीम उपस्थित होती. घटनास्थळी आजूबाजूच्या गावातील नागरिक मोठ्या संख्येनं जमा झाले होते आणि हा थरारक क्षण त्यांनी प्रत्यक्ष पाहिलाय. Sahyadricha Rakhandar करिता रोहित कांबळे, मूल.